नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपण आपला व्हिडिओ एकदम फास्ट बीटवरती कॅपकटवरती व्हिडिओ केलेला आहे, म्युझिकवरती. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी सर्वांसाठी हा व्हिडिओ होणार आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जिप फाईल घेऊन घ्यायची आणि त्याला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन म्हणजे एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथे पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही अशा प्रकारे जे काही आपले VPN आहे त्याला तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती जे काही नाव दिसतंय बघू शकता, तर इथं तुम्ही सिंगापूर सर्व्हर इथं सिलेक्ट करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि मग तुम्ही इथं कनेक्ट करायचे आपलं VPN, ठीक आहे. आता VPN connect झाल्यानंतर काय करायचं, आपले जे काही आता मेन CapCut app आहे त्याला ओपन करायचे आणि त्यानंतर काय करायचे, CapCut app इथून अशा प्रकारे रिसेटमधून काढून टाकायचे. पुन्हा काय करायचे, पुन्हा CapCut ॲपला ओपन करायचे आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीने CapCut app काढून टाकायचे आणि पुन्हा एकदा अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. तेव्हा तुम्हाला इथं इफेक्टमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. त्यानंतर आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही आता जो काही तुमचा फोटो असलेला फोल्डर असेल वरून इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथं तुम्ही आधी तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे. आता जसं की इथून मी आता हा फोटो सिलेक्ट केलेला अशा प्रकारे सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचे. या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, नंतर रेशोमध्ये यायचे, 9.6 रेशो आधी सिलेक्ट करायचे, टिक करायचे, नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि जे काही फोटोची लेअर आहे तर इथून याला अशा पद्धतीने 10 सेकंदापर्यंत इथं वाढून घ्या, ठीक आहे. जास्त पण वाढून घेतले असेल तर चालेल, नंतर आपण कट करून टाकू उरलेला भाग, ठीक आहे. आता अशा पद्धतीने आधी फोटोचे जे काही लेअर आहे त्याला वाढून घ्यायचे, नंतर सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यावर आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून आपला जिपलचं फोल्डर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि आता व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला इथं अशा पद्धतीने 10 सेकंदाचं जे काही बीट आणि म्युझिक म्हणजे व्हिडिओ सॉन्गचं जे काही व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दिलेले तर इथून अशा पद्धतीने हे इथून ॲड करून घ्यायचे आणि चुकीच्या पुलवरती क्लिक करायचे. आता इथं बघू शकता आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बीट लावून दिलेले आणि याच्यामध्येच ऑडिओ आहे. आता काय करायचे, आधी जे काही खालचे ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल बघू शकता यावाला, तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर जे काही ऑडिओ असेल तर ते अशा प्रकारे खाली येऊ लागेल. नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आता त्यानंतर काय करायचे मित्रांनो, आता जो काही आपला फोटो आहे वरचा तर याला तुम्ही काय करायचे बीटनुसार कट करायचे. आधी तुम्ही काय करायचे, आपला जो काही फोटो आहे तर त्याच्यावरती ते दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला थोडंसं जे काही लेअर आहे तर हिला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. नंतर सुरुवातीला यायचे, आता थोडं थोडं पुढे येत चालायचे अशा प्रकारे आणि जिथं तुम्हाला अंक दिसेल अशा प्रकारे अंकावरती थांबायचे, आपल्या मेन वरचा फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करून टाकायचे. नंतर पुन्हा अजून जे काही पुढे अंक असेल जसं की हा दोन अंक आहे इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या अंकावरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला ज्या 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 ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही वरचा मेन फोटो आहे तर याला इथून अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी पटापट आता अंकांनुसार हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर आता बघू शकता मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी मी अशा प्रकारे फोटो कट करून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचे, इथं जे काही खाली आपण ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ घेतलेले याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे. ठीक आहे, जर क्लिक होत नसेल तर इथून काय करायचं, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, मग या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे. आधी पुढे यायचे थोडंसं, मग या व्हिडिओवरती क्लिक करायचे, नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे आणि जो काही उरलेला पुढचा भाग असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती पुन्हा क्लिक करायचे आणि इथून याला अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे आहे. त्यानंतर आता जे काही आता आपण फोटो कट केलेले तर हे फोटो आपल्याला रिप्लेस करायचे, म्हणजे वेगवेगळे फोटो इथं आता लावायचे. आता कशा प्रकारे लावायचे आता बघून घ्या. ठीक आहे, तर आधी काय करायचे, या लेअरवरती दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला झूम करून घ्या, जेणेकरून फोटोवरती क्लिक करताना काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आता जसं की आता हा पहिला फोटो आहे तर याला जसं तसं राहू द्या. आता जो काही 2 नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करा, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून काय करायचे, रिप्लेस नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथं फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा अशा प्रकारे फोटो वरती क्लिक करायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस होऊन जाईल. नंतर पुन्हा पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे, रिप्लेसमध्ये यायचे, पुन्हा फोटोवरती क्लिक करायचे. जर फोटो छोटा असेल तर दोन बोटून अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो आता सर्व जे काही फोटो आहेत आपले तर यांना इथून रिप्लेस करून घ्यायचे, वेगवेगळे फोटो तुम्ही इथून लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो. तर आता बघू शकता मित्रांनो, आता शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व फोटो होते तर इथून मी रिप्लेस करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो इथून रिप्लेस करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता सुरुवातीला यायचे, आता जे काही सुरुवातीचे आपले फोटो असतील मित्रांनो, म्हणजे पहिल्या फोटोपासून तर पुढे जे काही छोटे छोटे कट केलेले फोटो आहेत आपले, तर यांना तुम्हाला एकच ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. म्हणजे सुरुवातीचे आपले जे काही टोटल 23 फोटो आहेत तुम्ही मोजून घ्या, ठीक आहे. जे काही सुरुवातीचे छोटे छोटे आपले 23 फोटो असतील त्यांना एकच तुम्ही ॲनिमेशन लावायचे. आता तो ॲनिमेशन कोणता आहे आता बघून घ्या, ठीक आहे. आता काय करायचं, आता जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती यायचे, नंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचे. आता ॲनिमेशन लोडिंग झाल्यानंतर आता इन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे पुढे येत चालायचे. आणि इथं तुम्हाला एक ॲनिमेशन दिसेल झूम आउट म्हणून, बघू शकता मला झूम आउट म्हणून. तर तुम्ही ह्या ॲनिमेशन तुम्ही काय काय करायचं, सुरुवातीचे जे काही 23 फोटो असतील तर 23 फोटोंना तुम्ही हा झूम आउट नावाचे ॲनिमेशन तुम्ही लावून घ्यायचं आहे. आता सिम्पली काय करायचे, पुढच्या फोटोवरती लगेच यायचे आणि इथून तुम्ही झूम आउट नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, लगेच खाली इथं पकडून घ्यायचे ॲनिमेशन आणि झूम आउट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही झूम आउट नावाचे ॲनिमेशन तुम्ही हे जे काही सुरुवातीचे आपले 23 फोटो असतील छोटे छोटे तर यांना तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट यांना हा ॲनिमेशन लावून घेतो. तर आता बघू शकता मित्रांनो, जे काही आता सुरुवातीचे आपले 23 फोटो होते तर मी यांना काय काय केलेलं, झूम आउट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर इथून लावून घेतलेलं आहे. आता हे 23 फोटो सोडून काय करायचे, आता पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता जो काही आपला 24 नंबरचा आता काय करायचं, आता जो काही आपला 24 नंबरचा हा फोटो आहे आता याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि तो इथून आता आपल्याला वेगवेगळे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता काय करायचे, आता हा जो काही आपला आता 24 नंबरचा फोटो आहे तर याला काय करायचे, इथून जो काही आपला रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. नंतर पुन्हा जो काही पुढचा याचा पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि इथून काय करायचे, याला सोईंग बॉटम नावाचं जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता हा वाला, तर लावून घ्यायचे आणि खालचं जे काही रेस असेल तर याला फुल वाढून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा अजून जो काही याच्या पुढचा 3 नंबर तिसरा फोटो आहे मोठी लेअरला तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला एक सोईंग टॉप राईट नावाचं ॲनिमेशन दिसेल तर ते ॲनिमेशन इथून लावून घ्यायचं आहे. तर इथं पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला सोईंग टॉप राईट आणि लेफ्ट नावाचा ॲनिमेशन इथं भेटून जातील, बघू शकता. तर अशा प्रकारे काय करायचे, या फोटोला तुम्ही सोईंग टॉप राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर ॲनिमेशन लावून घ्यायचे 3 नंबरचा मोठा फोटोला, ठीक आहे, सोईंग टॉप राईट नावाचा. आणि जे काही याची रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे. नंतर याच्या पुढचा जो काही 4 नंबरचा फोटो आहे तर याला काय करायचे, सोईंग बॉटम नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचे, सोईंग बॉटम, ठीक आहे. आणि याचे जे काही रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे. आणि जे काही याच्या पुढचा अजून एक फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, सोईंग बॉटम नावाचा ॲनिमेशन लावून घ्यायचे, फक्त सोईंग बॉटम नावाचा, ठीक आहे. तर इथं आहे बघू शकता सोईंग बॉटम नावाचं ॲनिमेशन आहे तर या 4 नंबरच्या फोटोला लावून घ्यायचे हा ॲनिमेशन, ठीक आहे. तर बघून घ्या एकदा मी कोणकोणते ॲनिमेशन लावलेले ते लावून घ्या, ठीक आहे. तर हे छोटे छोटे फोटो सोडून जे काही आता पुढचे मोठे मोठे लेअरवाले फोटो आहे तर यांपैकी जो काही पहिला फोटो याला तुम्ही रॉक व्हर्टिकल, नंतर दुसऱ्या फोटोला तुम्ही सोईंग बॉटम नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर तिसऱ्या फोटोला सोईंग टॉप राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर चौथ्या फोटोला तुम्ही सोईंग टॉप लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जो काही याच्या पुढचा पाचवा फोटो याला सोईंग बॉटम नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, आता जे काही सर्व आता पुढचे फोटो आहेत या फोटोच्या पुढचे जे काही सर्व फोटो आहे तर यांना तुम्ही एकच ॲनिमेशन लावायचे, तो म्हणजे रॉक व्हर्टिकल नावाचा, ठीक आहे. आता जे काही जेवढे आता पुढचे आपले सर्व फोटो असतील तर याला तुम्ही अशा प्रकारे रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावत चालायचे, खालचे रेस फुल वाढवत चालायचे, ठीक आहे. अशा प्रकारे हा ॲनिमेशन लावायचे, खालचे रेस फुल वाढायचे. अशा प्रकारे पुन्हा पुन्हा हा रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे, खालचे रेस फुल वाढवायचे. तर अशा प्रकारे सर्व फोटोंना तुम्ही हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे पटापट, ठीक आहे. तर मी पटापट आता हा ॲनिमेशन लावून घेतो. तर आता बघू शकता जे काही आता सर्व फोटो होते मित्रांनो पुढचे, तर यांना रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावून घेतलेले आणि जे काही खालची रेस होते तर याला पण मी फुल वाढून घेतलेले आहे. त्यानंतर आता बघू शकता आता आपले सर्व ॲनिमेशन लागून गेलेले आहेत. आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे. आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी काय करायचे, आता जो काही आपला हा चौकोन बॉक्स आहे बघू शकता जवळपास 6 सेकंदावरती तुम्ही यायचे, ठीक आहे. जे 5 मोठे मोठे लेअरवाले 5 फोटो संपता बघू शकता हे वाले, तर हे 5 फोटो संपून जो काही 6 सेकंदावरती हा चौकोन बॉक्स आहे बघू शकता, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ठीक आहे, 6 सेकंदाच्या आसपास, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या एकदा. तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक ॲनिमेशन सॉरी ट्रान्झॅक्शन दिसेल ब्लॅक फेड म्हणून अशा प्रकारे. तर हा ट्रान्झॅक्शन इथून पुढे जे काही आपले चौकोन बॉक्स असतील पुढचे, तर यांना तुम्ही ब्लॅक फेड नावाचं ॲनिमेशन सॉरी ट्रान्झॅक्शन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे ब्लॅक फेड नावाच्या जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर हे चौकोन बॉक्सला लावत चालायचे, ठीक आहे, पटापट. तर मी पटापट यांना हा ट्रान्झॅक्शन लावून घेतो. तर आता बघू शकता जे काही 6 सेकंदाच्या पुढचे जे काही चौकोन बॉक्स होते तर यांना मी हा ट्रान्झॅक्शन लावून घेतलेला ब्लॅक फेड म्हणून अशा प्रकारे हा याचं नाव आहे. तर इथून मी हा ट्रान्झॅक्शन इथून सर्व फोटोना म्हणजे सर्व बॉक्सला लावून घेतलेले 6 सेकंदाच्या पासून, ठीक आहे. बघून घ्या एकदा, हा जो काही 6 सेकंदाचा चौकोन बॉक्स आहे बघू शकता. तर याच्या पुढचे जेवढे चौकोन बॉक्स असतील तर यांना तुम्ही हा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे ब्लॅक फेड नावाचा, ठीक आहे. नंतर आता बघू शकता आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट पण इथं ॲड करायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता, ठीक आहे. तर मला ॲड करायचे नाही तर मी एवढंच हा व्हिडिओ बनवला आहे. आता त्यानंतर आता आपलं हे सर्व ॲनिमेशन वगैरे सर्व लागून गेलेले, आता आपले व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, क्वालिटीचे जे काही रेस आहे तर तुमच्या याच्यानुसार वाढून घ्यायचे, खालचे रेस पण फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.